महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात मोठी बातमी आहे मित्रांनो, मराठा आरक्षणाबद्दल आज मोठी अपडेट आलेली आहे. आता शासनाने हैदराबाद गॅझेट लागू केलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे, तुम्ही पाहतात MARATHI TAK YouTube channel. मित्रांनो, हैदराबाद गॅझेट लागू केल्याबाबतचा जीआर शासनाने आज जाहीर केलेला आहे. आपण जीआर वाचून देखील दाखवणार आहे आणि हा जीआर तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड डाउनलोड देखील कसा करायचा याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, व्हिडिओ नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या माहितीसाठी कुठेही जावं लागणार नाही. चला तर पाहूया मोबाईल स्क्रीनवरती जाऊन की हैदराबाद गॅझेटबद्दल काय माहिती देण्यात आलेली आहे आणि तो जीआर देखील डाउनलोड मोबाईलमध्ये कसा करायचा ते देखील माहिती घेऊया. तर मित्रांनो, हैदराबाद गॅझेटरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबतचा जो जीआर आहे तो सर्वप्रथम आपल्या MARATHI TAK YouTube चॅनलवर आलेला आहे. तर इथे पाहू शकता दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे आजच्या दिनांकामध्ये हा जो जीआर आलेला आहे. महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जाती व इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग प्रवर्ग जातीचे देण्याचे व त्याच्या पडताळणीचे नियम इथे दिलेले आहेत. मित्रांनो, आपण अधिक न वाचता प्रश्न प्रस्तावनावरती जाऊया. महाराष्ट्रातील मराठवाडा हा वैविध्यपूर्ण असा ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक ठेवा असणारा प्रदेश आहे. मराठवाड्यातील सामाजिक, भौगोलिक आणि प्रादेशिक परिस्थिती ही उर्वरित महाराष्ट्रापेक्षा वेगळी आहे. महाराष्ट्राच्या मध्य विभागात असणारा हा भौगोलिक प्रदेश संतांची भूमी म्हणून प्रसिद्ध आहे. मराठवाड्यामध्ये इतिहासकालीन प्रसिद्ध अशा सातवाहन राजाने राज्य केलेले आहे. पैठण प्रतिष्ठान ही त्याची राजधानी होती. यानंतर वाकाटक, चालुक्य, यादवकालीन असे पराक्रमी घराण्यांनी मराठवाडा आणि परिसरावर राज्य केलेले आहे. देवगिरीचा ऐतिहासिक किल्ला हा या राजांच्या शौर्याचे आणि सामर्थ्याचे प्रतीक म्हणून आजसुद्धा या दिमाखाने उभा आहे. तर प्रस्तावना अशी आहे. संपूर्ण आपल्याला मराठवाड्याची इथे माहिती दिस दिसणार आहे. तुम्हाला हा जो जीआर आहे तो देखील कसा डाउनलोड करायचा आपण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देणार आहे. तुम्ही लिंकवरती जाऊन फक्त क्लिक करा आणि आपण तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये हा जीआर डाउनलोड होणार आहे. तर आपण जास्त वेळ न करता इथे इथे पाहू शकता पूर्ण प्रस्तावनामध्ये दिलेला आहे. इथे संपूर्ण माहिती दिली आहे. संपूर्ण माहिती वाचून सांगायला खूप वेळ लागतो, त्यामुळे मी स्किप करतो आणि महत्त्वाची महत्त्वाची जी काही माहिती आहे तर शासन निर्णय इथं पाहू शकता, सर संदर्भाधीन वाचा क्रमांक एक व तीन अन्वये जात प्रमाण देणे व त्याची पडताळणी करणे याकरिता दोन हजार एकच्या अधिनियमन तेवीस व त्याअंतर्गत कार्यपद्धती निश्चितीकरिता नियम तयार करण्यात आलेले आहेत. यामध्ये हैदराबाद गॅझेटरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी चौकशी करून सक्षम प्राधिकाऱ्यासह सहकार्य करायच्या दृष्टीने अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. समिती सदस्य ग्राम महसूल अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी, ग्रामपंचायत अधिकारी म्हणजे कृषी सहाय्यक आणि सहाय्यक कृषी अधिकारी म्हणजे आपले जे कृषी सहाय्यक यांचे नाव बदल करण्यात आले आहेत. मराठा समाजातील इथे पाहू शकता हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. हा जो पॉईंट पॉईंट आहे तो खूप महत्त्वाचा आहे. मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर किंवा बटेने शेती करत असलेल्या व्यक्तीकडे शेत जमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास दिनांक तेरा दहा दो एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रामध्ये राहत असल्याबाबत प्रतिज्ञापत्र सादर करावे. या प्रतिज्ञापत्र या सॉरी हे प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगिक पुराव्याचे सक्षम प्राधिकारी किंवा स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी. अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील, कुळातील, नातेसंबा संबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास व दावा करणारा व्यक्ती हा त्यांच्या नातेसंबंधातील कुळातील असून कुणबी असल्याचे प्रमाणपत्र देण्यास ते तयार असल्यास तसे प्रतिज्ञापत्र घेऊन उपरोक्त गाव पातळीवर स्थानिक समिती वंशावळ समितीच्या सहाय्यकाने आवश्यक ती चौकशी करेल. त्या चौकशीच्या आधारे सक्षम प्राधिकारी अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय देतील. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार. इथे पाहू शकता जी आर आहे. जर तुमचे जर शेती असेल किंवा तुमची जर सम शेती असेल किंवा तुमची पूर्वज जर शेती करत असतील तर त्याचे आपल्याला तेरा दहा एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचे नोंद आता आपल्याला द्यायची आहे आणि ते कुणबी जातीचे प्रमाणपत्र त्यांना असेल तर त्यांच्या नातेवाईकांना देखील आता कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. याबाबतचा हा जी आर आहे. जी आर तुम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन ती डाउनलोड करू शकता आणि ते पाहू शकता आणि मोबाईलमध्ये आपल्या घेऊ शकता व इतरांना देखील पाठवू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हा जी आर काढलेला आहे. याबाबत आणखी काही अपडेट आले तर आपल्याला या व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. तर मित्रांनो, परत भेटू एक उपयुक्त.